रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
अरे म्हातारे माणसं कसले गाते थंडीत. आणि आता महाराज तुम्हाला थंडी वाजत नाही बघा, ह्यांनी तर कानाचं सोडून टाकलं. म्हणण्यानं माणूस गरम होतो महाराज. आणि ही एवढं सोपं नाही सरपंच. लई लोकांना वाटते चालू कीर्तनात मेला की आतड तुडून मेलाय, लई पुण्य नाही मेला सरपंच. होय म्हणा की परमार्थ एवढं सोपं नाही. लोकांना वाटतंय हा काय बुवा काय ये इकडं भक्त मिनविता वाटे गोड आणि भजन मुद्रा होय होय सोपं नाही. दुरून डोंगर आहे, मला वेळ झालाय, घड्याळ वाईट आहे, मला पटकन पुढे जायचंय. विश्वास पटला पण मुद्दा ऐका. हनुमंतरायाने हात जोडले आणि हनुमंतराय म्हणतात, आई ए आई येतो ग आई, जा हनुमंता. खूप दिवसानं माझ्या मालकाचा संदेश घेऊन आला, पण मारुती जाता जाता माझा पण संदेश घेऊन जा रे हनुमंता. काय बाई, मेरे लखन के चरणों में मेरा दंड प्रणाम कहना. आई लखन तर तुला आई मानतोय, मी बी त्याला माझा मुलगा मानते आहे. मग आई आपल्या मुलाला आशीर्वाद देत असते, तू दंड प्रणाम का म्हणते? हनुमंता पास झालाय, मी नापास आहे. लक्ष्मण पाया पडण्याचा लायक आहे. कशामुळे म्हणते आई? ज्या वेळेला आम्ही वनवासाला येलो होतो ना, त्यावेळेला दीर भाऊजाईने मी विनंती केली होती की रामाचं चरण सोडून दुसरीकडे दृष्टी जाऊ देऊ नको. पण मी रामाचं चरण सोडून हरिण बघितलं, अशोकवनात येऊन पडले, लक्ष्मण पास आहे. हे जीवन आहे. अरे फक्त शंका घेतली तर या अग्निमाईच्या उदरात जावं लागलं महाराज. इथं शंका निर्माण करून सुद्धा वरी न्याय भेटत नाही, पाप आहे.
शान मागून सांगतो, कोर्टला सुद्धा बदललं जात आहे, सामान्य माणसाचा न्याय होत नाही. माणुसकी संपत्ती आहे, पण खबरदार, अतिथी तर माती आहे. नियतीनं चालायचंय ना तर नियतीनं चालावं लागेल. एक ना एक दिवस उद्रेक होणार आहे. जातो आई. खूप संदेश रामाचे सुद्धा भरताला पोचवले. माऊली 14 वर्ष संपले वनवासाचे, भरताने चिता रचली, आता चितेवर उडी घ्यायची. तेवढ्यात मारुती पोचले आणि मारुती म्हणले उडी घेऊ नका, श्रीराम प्रभू दिवस मावळेपर्यंत येत आहेत. भरत नाचायला लागला, उड्या मारायला. भरत म्हणला हनुमंता एवढा मोठा जीवनातला संदेश घेऊन आला, याच्या बदल्यात तुम्हाला द्यायला माझ्याकडे काहीच नाही, पण एक सांगू का हनुमंता, श्रीराम प्रभू सीतामाई येतील, राजगादीवर बसतील, ढोल वाजतील, फटाके वाजतील, त्यावेळेला माझ्या दोन्ही डोळ्यात दोन्ही बुबळात प्रभू गादीवर बसलेले मी बघल आणि पाहिल्यानंतर आजच्या संदेशाच्या मोबदल्यात त्या दिवशी दोन्ही बुबळ काढेल आणि तुमच्या चरणावर सोडेल. हे संदेश पोचवले. श्रीरामा लवकर जा, अरे लवकर जा म्हणतो हनुमंता, पण तू रडतो का? हनुमंता माझ्या लक्षात आलं, लक्ष्मणाला शक्ती लागली त्यावेळेला तू मला धीर देत होता, आज ढसा ढसा रडतो. अर्थ स्पष्ट आहे, भरत या जगात राहिला नाही. नाही, भरत आहे, लवकर जा. आता जर लवकर नाही गेला तर भरत जिवंत राहणार नाही. कोणी पोचवला हा संदेश? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हा आलो रामदूता. हनुमंतराय चिरडले, टणकरण उठले. तुकाराम महाराज थांबा, काय तुमची कमाल आहे? तुम्ही मला शरण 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 मला शरण येतात, तुमच्याकडे काय कमी आहे? पांडुरंग तुमच्याकडे येतो आणि तुम्ही त्याला सांगता येथे तुझं लागी बोलाविले कोणी, उभ्या पावली निघून जा. आणि देव बी तुम्ही म्हणला की निघून जातोय. किती अधिकार तुमचा! आणि एवढा अधिकार असताना तुम्ही मला 7:30 वाजल्यापासून शरण येतात. शरण येण्याचा तुमचा उद्देश तरी काय?
काय भक्तीच्या या वादा, काय भक्तीच्या या वादा, काय काय भक्तीच्या वाटा,
काय भक्ती,
काय भक्तीच्या वाट,
काय भक्तीच्या वाट,
काय भक्तीच्या वाट. मजदावे दासुबाबा, मजदावे दासुबाबा.
मज जावाव्या,
आ हो काय मजदादा वाटा, काय मजदादा.
हनुमंता तुझ्या पुढे का घरानं करतो, विनंती एकच आहे हनुमंता, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या सुबटा. पखवाज वादक शिवाजी महाराज दुसरं चरण सांगतंय, मज दावाव्या सुबटा. पटकन 15 मिनिटात कीर्तन संपवायचंय, पटकन ऐका. दुसऱ्या चरणातला शेवटचा शब्द आहे सुबट. हा सुबटा शब्द संबोधनकारक घ्यायचा आणि मग वाक्य तयार करायचं. पारमार्थिक दृष्ट्या सुबटा भक्तीच्या वाटा काय त्या मज दावाव्या. आता सुबटा म्हणजे काय हो? सुबट एक पदवी आहे. भट या शब्दाचा अर्थ आहे योद्धा आणि सु या शब्दाचा अर्थ आहे चांगला. चांगला योद्धा याला म्हणतात सुबट. आणि चांगले योद्धे, हे बरं, चांगले योद्धे जगाच्या पाठीवर दोनच झाले. कोण कोण? आणखी नाही का? सुबट एक पदवी आहे. पुण्यश्लोक ही 5 जणाला, सुबट 2 जणाला आणि हरिभक्त परायण. येते लक्षात आपल्या. योगाची वाटा जे निघाले गा सुबटा, दोघ सुबट आहेत. कोण? अर्जुन आणि मनाराव. कॉपी कराराव हात केल्यावर तरी हनुमान मारुतीराय आणि अर्जुन दोघ सुबट आहेत, दोघच योद्धे आहेत. काय योद्धे आहेत? संपलं माझं दुसरं विचरण. लौकिक दृष्ट्या आणि पारमार्थिक दृष्ट्या. लौकिक दृष्ट्या स्वर्गात अर्जुन गेले, स्वर्गात उर्वशी प्रसन्न झाली. हे पोरांनो, अर्जुनाला उर्वशी प्रसन्न झाली, पण शरीराला कलंक लागू दिला नाही. ती रागावली, तू काय नपुंसक होशील असा तिचा शाप स्वीकारला. पारमार्थिक दृष्ट्या अज्ञातवासात बंगाडा झाले, नाचकाम शिकवलं, पण शरीराला कलंक लागू दिला नाही, म्हणून सुबट. कोण?
अर्जुन.
अर्जुन. लौकिक पारमार्थिक दृष्ट्या. आता हनुमंतराय लौकिक दृष्ट्या सुबट का सांगा बरं? लौकिक दृष्ट्या, लौकिक जर इलेक्शनला उभारले असते, ए हेव हेव बाबा, तर पडला असता का? मी हाव केलं त्याव केलं सांगायची गरज होती का? लौकिक दृष्ट्या. बरं, श्रीमंती काय कमी होती का? एक गाव असं सोडलं नाही की तिथं 2-3 गुंठे. होय होय, कधी दिवा वात लावणं नको, नाहीतर लोड शेडिंग नको. कोण सुबट आहे? विनोदाचा भाग सोडा सरपंच. मारुती लौकिक दृष्ट्या सुबट आहे. का सुबट आहे? खांद्यावर गदा घेऊन रण मैदानात आले की मोठे मोठे पळून जायचे. कुंभकर्ण इंद्रजीत तेही चळचळा काप, आवाज नाही गेला. तेही चळचळा कापत. कुणाच्या आवाजाने? हनुमंताच्या. आपण इथं कुणाला म्हणू द्या हानीन, ती म्हणते हाणून बघ, आपलं चोपलं दडपलं. इथं हेन मनुस तर पळून जात होते. ही लौकिक दृष्ट्या ताकदवान आहे. शिवाजी महाराज आता परमार्थिक दृष्ट्या का ताकदवान आहे? सर्वांची त्रेधा तिरपीट बनवणारा परमार्थातला महान वैरी कोण आहे? काम. पण त्या कामावरही विजय मिळवणारा हा हनुमान आहे. काम बांधवडी काळ घातला तोडरी, काळालाही बेड्या ठोकल्या आणि कामाला. महाराज खूप गोड लागायलंय. लिकरू बारीक आहे तरी नादर वाजवतय, वय झालं तरी जोमात चालू आहे. आणि कामा आपलं काय कानाला बांधून सुद्धा महाराज, आता हे महाराज आमच्या सोबत असतात, ह्यांना विचारा, लोक नाही झोपले तर मी त्याला जोडून एक दुसरा नियम केलाय. लोक नाही झोपले तर कमीत कमी पकवाजाची अर्धी टोपी ओली व्हावी घामानं. पण असल्या थंडीत जर अर्धी टोपी ओली करणं तर उद्या इकडे येणंच नाही म्हणावं. म्हणून ते नियम आपण थोडासा बाजूला ठेवू. हा, पण पटकन सांगतो तुम्हाला काय म्हणायलो होतो मी.
सुभट योद्धा हनुमंतराय कामावर सुद्धा विजय मिळवला. काम म्हणजे काय, खेळ म्हणजे काय? खेळ म्हणजे संसार आहे, पण त्या संसारावर विजय मिळवला कसा?
खेळतो येण्याचे खेळ.
हा, आता थांबा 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 थांबा, त्याच्या अगोदर माझा प्रश्न आहे. हे बघा, लगे उत्तर सांगितलं की मजा जाती. तुमच्या लक्षात आलं? उत्तर असं पटकन नाही सांगायचं. मी तुम्हाला विचारतो, तरुण मुलं सुद्धा 1.5 तास झालं उभा आहेत, उभा आहेत, लेकरं चांगले आहेत.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.